मराठीसोबतच हिंदी कलाविश्वातही स्वतःच्या अभिनयाने एक वेगळी ओळख निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे Amruta Khanvilkar. अमृताने साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. तर असंच आणखी एक नाव म्हणजे अभिनेत्री Sonalee Kulkarni. सोनालीने आतापर्यंत अनेक उत्तम भूमिका साकारत प्रेक्षकांचं मन जिंकलंय. मात्र या दोघीही एकत्र कोणत्याच सिनेमामध्ये आपल्याला दिसल्या नाहीत. मात्र सध्या सोनाली आणि अमृता लवकरच एकत्र सिनेमामध्ये झळकणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. नुकतीच सोनालीने अमृतासोबतचे काही फोटोज सोशल मीडियावर शेअर केलेत. तर आम्ही दोघी एकत्र क्यूट दिसतो ना, असं कॅप्शन सुद्धा सोनालीने या पोस्टला दिले. त्यामुळे या दोघी लवकरच एकत्र सिनेमामध्ये झळकणार असल्याच्या चर्चांना आता उधाण आले. मात्र या पोस्टवरील कमेंट्सने सर्वांचं विशेष लक्ष वेधलं. या पोस्टवर प्रिया पाटीलने मिटले भांडण जुळली मैत्री पुन्हा अशी कमेंट केली आहे. तर अभिनेता प्रसाद ओकने अरे वा मस्त, चला आता एकत्र चित्रपट करूया अशी कमेंट केली आहे. यावर रिप्लाय करत अमृताने म्हटलंय की चला एक जण विचार करू शकतो. तर सोनालीने म्हटलंय की चला तर मग आली ती वेळ. तर यासोबतच अनेक कलाकारांनी या दोघींच्या एकत्र फोटोवर कमेंट करत आनंद व्यक्त केलाय. दरम्यान सोनाली लवकरच अभिनेत्री अमृता सुभाष सोबत परिणती बदल स्वतःसाठी या सिनेमात झळकणार आहे. तर सोनालीच्या अभिनयाची जादू आपण हिंदी सिनेमांमध्येही पाहिली आहे. तर अभिनेत्री अमृता खानविलकरची राझी या सिनेमामधील भूमिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली. यासोबतच तिने हिंदीतील रियालिटी शोमध्ये काम केले. तर लवकरच ती नव्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. तेव्हा सोनाली आणि अमृताला एकत्र पाहण्यास तुम्हाला आवडेल का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.